चल माय बाई, सराईच्या पगारा झाला, सराईनं हातात पैसे दिले. आता हे पैसे तिजोरीत ठेवून देतो माय बाई. असे वर तर ठेवले ना ते एक तर कोणी चोरून घेईन, नाही तर मग खर्चात जाईल. आणि मासून आले पैसे दिसले की त्याच्या तर नजरमध्येच येते. हां, सर्वात जास्त ते मोहिनी, तिचा लय खर्च आहे. काय झालं आता शॉपिंग करायची आहे, हां द्या 1000 रुपये, द्या 1200 रुपये, द्या 3000 रुपये. निरा पैसेच मागत राहते ना, पैसेच मागत राहते. आणि नाही म्हटलं की मुजोरी बी करते, मुजोरी बी करते ना माझ्यासोबत. मुजोरी बी तर एक नंबरची आहे. हां, तिच्या मायने तिला शिकूनच नाही पाठवलं सासू संग कसं बोलायला लागते, काय बोलायला लागते. हां, मी काही पाहिलं ना तर भांडणाला तयारच असते म्हटलं, दोन पायावरच येते भांडणाले. म्हणून बापा मासू नाहीले पैसे दिशाच्या पहिले, कोणाच्या नजरमध्ये याच्या पहिले ठेवून देतो. चुपचाप तिजोरीत दाबून ठेवून देतो. आत्या, हो आत्या, आत्या, मी काय म्हणून राहिली होती, आज भाजी कायची बनवायची आहे म्हटलं. का हो विशाखा, तुला थोडीशी लाज नाही आहे का? का ना त्या, काय झालं? काय झालं म्हणजे किती वेळा सांगितलं तुला मी ना, किती वेळा सांगितलं, किती वेळा तुला सांगायला लागेल की मा रूममध्ये येत जाशील तेव्हा आवाज देत जाय, दरवाजा वाजवत जाय. हां, लगे काय तो चोरासारखी उठली सुटली की चालली मा रूममध्ये. हां, येते बी अशी की चोरासारखी येते लगे. हो आत्या, माफ करून द्या, मी फक्त विचारायला आलती तुम्हाला कायची भाजी बनवायची तर. कायची भाजी बनवायची म्हणजे? हां, तू का बुडी होलं का मलाच विचारत राहशील का, मलाच विचारशील का तू भाजी कायची बनवायची? आता मग तुम्ही म्हणता ना याची भाजी खात नाही, त्याची भाजी खात नाही, म्हणून तुम्हाला विचारून घेतो मी, विचारलेलं बरं असं वाटते मला. माहीत आहे हो मला, माहीत आहे, तू विचारला की सरी समजतो मी काय वाटते तुला तर. तू मा रूममध्ये कासाठी येतं माहीत आहे मला, सर माहीत आहे. माफ करून द्या आता. आता येईन ना तर पहिलेच आवाज देत जाईन जोरजोरानं, आता मी येऊ राहिली, आता मी येऊ राहिली, आता मी येऊ राहिली. हां, मग येत जाईन. आता सांग सांग भाजी कायची बनवायची? आता माय बाई काय भाजीचं बनवू? आता गावातला बाजार होता तेव्हा आणला ना माझ्या थैला भरून त्या सासऱ्यानं भाजीचं. हां, फ्रीजात किती सारं मला भाजीचं दिसलं. ते पालक पालक खराब होऊ राहिली ना त्या फ्रीजात का खराब होऊ देता का तुम्हाला? काय तुम्हाला दिसते हिरवं राहा ना, खराब झालं की फेकलं, खराब झालं की फेकलं, आणलं नवीन भाजीचं, आणलं नवीन भाजीचं. पैसे का झाडं उगतात का? कमावून पाहना थोडेसे पैसे कमावून पाहना. हां, कसा नेट लागते पैसे कमवायला, मग माहीत पडेल तुम्हाला. तुम्हाला तसं वाटते पैसा कमवायला काही नाही लागत, असाच येते पैसा. हं, असं वाटते तुम्हाला. आता माहीत बाई पैसे माहितीच आहे का? पाहिले असेल ना, पाहिले असेल, लपवतो आता, लपवतो. ऐकलं ना आता कायची भाजी बनवायची आहे? चल जाय जा इथून जाय, पालक दाल बनव, पालक दाल जाय. बरं ठीक आहे आता. काय माय बाई, हे माई सासू बी कधी बोलत राहते, कधी बोलत राहते. आपण चांगल्या नाही बोला तर आपल्यावर राग होते फालतूच्या फालतू. मा सासूला काही विचारणं, मा सासूच्या नांदी लागणं बेकारच आहे, बेकार आहे. आपल्याच मनानं कायची भाजी करून घ्यायला पुरते, खासान तर खा, नाही तर राहू द्या. काही विचारायला नाही पुरत, काही नाही विचारायला पुरत. आपण याव चांगल्याने विचारायला, आपल्यालाच बोलते. हां माय पैसे विशाखानं पाहिले का गळे माय पैसे? काय माहीत पाहिले का नाही पाहिले तर. पाहिले असं तेवढे मोठे पैसे तिच्या डोळ्यात येतील म्हटलं, डोळ्यात येतील. स्वतः तर एक पैसा वाचत नाही, मी वाचवतो तर मला वाचू देत नाही त्या. चल माय बाई, अजून कोणी याच्या पहिले तिजोरीतनी पैसे लपून ठेवून देतो. घरी बसल्या बसल्या बोर बी लागते माय बाई. हां, लय बोर लागते बापा. कशी बी वहिनी होती, इकडल्या तिकडल्या गोष्टी करे तर कसा दिवस निघून जाय काही पताच नाही लागे. वहिनी याचं नाव नाही गुराली, आज येतो उद्या येतो कुराली, याचं काही नाव नाही. काही गमू नाही राहिलं बाप्पा मला, तर काहीच गमू नाही राहिलं. येऊ का गावातून एखादा चक्कर मारून येऊ का घुमून फिरून थोडी? जाऊ तर गावात नाही कोणाला भेटायला जाऊ. हं, एक सुतार बाई नाही आहे ना गावातली, एक सुतार नाही आहे. ते कशी बी सुभद्रा आहे चांगली, ते गेली असेल वावरात नाही. काय करू काय समजून नाही राहिलं, लयच बोर राहिली ना, लयच बोर राहिली.
वच्छलाबाई, ओ वच्छलाबाई.
काऊन वसनावर आली हो चंद्रकला? इथंच आहो ना मी, ये ना इकडे.
आता माय बाई ध्यानच नाही तुझ्यावर.
ये ना.
हो आली आली.
आता माय बी चंद्रकला कशी काय आली हो? काय काम होतं?
वच्छलाबाई मी काय म्हणून राहिली, तुम्हाला आहे ना सुभद्राबाई बोलू राहिली बाप्पा.
आता माय बी ते काय मला बोलू राहिली, ते काऊन नाही आली तर?
माहीतच नाही का तुम्हाला? तिच्या नवऱ्याला पिटाई केली ना माहितीची, एक दोन दिवस झाले लय पिटाई झाली तिचीवाली, तर पायान चालताच नाही उराल तिले.
माय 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 आता काय केलं तिनं?
काही नाही, कधी कधी असं सांगत येते तिच्या नवऱ्याच्या.
आता माय बाई व आणि ते कशी काय मार खाते होते का? मार खाणारी दिसते का? तिनं कसा काय मार खाल्ला बापा?
आता तोंड तोंड किती आहे तिचं, तोंड किती करते, गलती असल्यावर बी हं गलती मानत नाही ना ते.
हां तशी तर आहे म्हणा ते. मला काय बोलवलं होतं?
काही नाही बापा, ते भजन मंडळीच्या बाऱ्यात मीटिंग आहे आपलीवाली, तिथं बाया बायाची, तर मीटिंगमध्ये बोलवलं तुम्हाला. आणि सुभद्राची इथं आहे ते मीटिंग.
असं असं मीटिंगमध्ये बोलवलं आहे ना?
मग नाही तर काय, मीटिंगमध्ये बोलवलं तुम्हाला. आणि तसे मीटिंगचे अध्यक्ष तर तुम्हीच आहे ना माय, अध्यक्ष बाई बिना मीटिंग कशी काय होणार?
हो माय बाई, अध्यक्ष तर मी जाऊ. हां अध्यक्षलाच राहा लागते समोर समोर. ठीक आहे ठीक आहे, चल ना चल, येतो मी त्यासोबत, चल.
जेवण खाऊन झालं का?
हो जेवण घे सारं झालं. हां आता बसूनच होती, बोरच उरायली ती, म्हटलं लय बोर उरायली बापा, तेव्हा तूच आली.
चला बरं लवकर वच्छलाबाई, तुमच्या बिना मीटिंग नाही होणार बापा. हां मग मीटिंग होऊन जाईन टाईम, मग पडते संध्याकाळ, आणि संध्याकाळी तुम्हाला माहीत आहे थंडी किती वाजते, तर बरीच थंडीला पडू राहिली.
हो ना माय बाई, थंडीच लय पडू राहिली बापा, लस थंडी पडू राहिली ना, लस थंडी वाजते.
तुमच्या घरात तर थंडी वाजत असेल बापा, पुरं पॅक घर आहे.
हो माय बाई, पण वाजते ना माय, वाजते. खाली स्टाईल आहे ना, या स्टाईलच्या जास्तच थंडी वाजते.
वाटत आहे म्हणा थंडी, मला वाटलं तुमच्या घरात कमी लागत असेल थंडी, तुमच्या घरात चांगलीच लागते.
हो ना माय बाई, आता थंडीच्या दिवसात थंडी नाही लागेल का? चल आता इथंच बोलत बसता का, चल लवकर मीटिंगला सुरू व्हायला.
हो माय चला चला.
हे घ्या त्याच्या. आता माय बाई, आता तिथं आहेच नाही, कुठं गेली?
वच्छलाबाई पटापटा चला बरं, पटापटा चला, नाही तर मीटिंग खतम होऊन जाईल.
मा बिना कशी काय खतम होईल ना? हां मीच तर अध्यक्ष होत्या मीटिंगची.
हो हो, पण चला लवकर पटापटा चला.
हो चल. आता नाही, आता चंद्रकलाबाईचा आवाज आहे, चंद्रकलाबाई घेऊन गेली वाटते आत्याला बाहेर. जाऊ द्या बापा, आता गेली, आता आता काही लवकर येत नाही, 2-3 घंटे. हां तोपर्यंत तरी आराम राहील मायबाई जीवाले, नाही तर बडबड बडबड चालूच राहते. आता हा चहा जाऊ दे, मीच पिऊन घेतो चहा. आता चहा मी पिऊच राहिली तर मोहिनीला बी विचारतो, आनंदीला बी विचारतो. आता आम्ही तिघी मिळून मस्त गप्पा गोष्टी करतो आणि चहा पितो. सांगा लागेल ताईले की आता गेली म्हणून बाहेर. आता 3-4 घंट्यासाठी काही टेन्शनच नाही, 3-4 घंटे काही आता येत नाही आता. मस्त आता आम्ही तिघीजणी मिळून चहा पितो, गप्पा गोष्टी करतो. <laughs> मोहिनी, आनंदी इकडे यावा. आता माझ्या यायला काऊन आवाज चालला? पाहतो मी जाऊन.
सांग माय बाई, किती दिवस झाले, किती दिवस झाले मी ना अलमारी साफ नाही केली. आज अलमारी साफ करून घेते बरं.
रोज मला प्रेमजी म्हणतात अलमारी साफ नाही केली, अलमारी साफ नाही केली. आज अलमारी साफ करून घेतो, प्रेमजीचे कपडे माय कपडे वेगवेगळे ठेवून देतो. आता साड्याच्या घड्या बी करणार बाप्पा. हे किती दिवसाचे ब्लाऊज आहेत माझ्याजवळ, हां सीवलेस ब्लाऊज आहे म्हणून घालणं नाही उरायले. कोणत्या साडीवर कोणती ब्लाऊज घालून घ्या लागतात. ज्या ज्या साडीवर सीवलेस ब्लाऊज आहे ना त्या त्या साड्या घालूच नाही राहिली मी. हां त्याच्यावर ब्लाऊजच सीवलेस आहेत. मला वाटते दुसरा कपडा आणावा लागन आणि त्या साडीवरचे मॅचिंग तसे ब्लाऊज शिवून घ्यावं लागेल मला. हे सीवलेस ब्लाऊज घालता नाही येत ना, आता घालू नाही देत ना खरंच. नाही तर मला एवढं आवडते ना सीवलेस ब्लाऊज घालायला की काय सांगू, पण आता घालू नाही देत ना. घालू नका म्हणते, सीवलेस ब्लाऊज घालू नका म्हणते. काय होते काय माहीत, काय होते घातले ते एखाद्या वेळेस, पण नाही म्हणते आता. जाऊ दे आता, नाही म्हणते तर काय आहे. आता मला तर समजत नाही या ब्लाऊजाचं काय करू. आता एक काम करीन, आता जाईन ना मी मुंबईले, ते ब्लाऊज घेऊन जाईन आणि आईले देऊन देईन. आई तरी घालणार, मी घालूच नाही शकत. आमच्या सासूबाईले सीवलेस ब्लाऊज घातलेला आवडत नाही ना सुनीना, घालूच नाही देत. प्रेमजी काही नाही म्हणत, ताईले तर काही प्रॉब्लेम नाही आहे सीवलेस ब्लाऊज घातलं तर, पण माझ्या सासूलाच पसंत नाही आहे. नाही म्हणते तर काय.
बाप्पा ताई काय करू राहिल्या तुम्ही? एवढ्या वेळच्या दिसलेच नाही. मी म्हटलं कुठं आहे बिझी तुम्ही, काय करू राहिल्या? हे कायले काढले एवढे साडे कपडे बाहेर, कुठं चालल्या का?
नाही ग बाई, कुठं जाणार, कुठं नाही चालली. आता हे असं माझी अलमारी साफ करू आली ना मी. रोज प्रेमजी मला म्हणतात की अलमारी साफ कर, अलमारी साफ कर. तर आज अलमारी साफ करू आली तर माझे कपडे आणि प्रेमजीचे कपडे वेगवेगळे ठेवतो म्हटलं. दोघांचे कपडे एकातच झालेले आहेत, त्यांना ऑफिसला जायच्या वेळेस त्याचे कपडे ढुंढा लागतात, म्हणून म्हटलं आज अलमारी साफ करून घेते, दोघांचे कपडे वेगवेगळे ठेवते आणि साड्याच्या घड्या वगैरे करून ठेवते बरोबर व्यवस्थितशीर.
हो का? मी कालच अलमारी साफ केली.
म्हटलं आज टाईम आहे तर एवढं काम करून घेते.
मी मदत करू लागू का अलमारी साफ करायला?
नाही गं राहू दे, मी ना खूप साऱ्या कपड्याच्या घड्या केल्या, बस एवढेच कपडे राहिलेले आहे.
असं असं. ताई तुमच्या हातात काय आहे?
ही माझ्या हातामध्ये हे ब्लाऊज आहे ना गं, साडीवरलं ब्लाऊज आहे.
वाव ताई किती सुंदर ब्लाऊज आहे ना. आणि हे पण वाव किती सुंदर ब्लाऊज आहेत ना, हे तुमचेच आहेत का?
हो माझेच आहेत गं.
मग तुम्ही घालत काऊन नाही कधी ब्लाऊज? किती सुंदर ब्लाऊज आहे, फिटिंग वगैरे पण छान वाटते ब्लाऊजाची.
हो गं, माझ्याच मापाचे आहे ना.
हे कधी शिवलं तर तुम्ही ना ब्लाऊज?
अगं हे ब्लाऊज लग्नाच्या आधीचेच आहे. लग्नाच्या आधी पण साडी घालायचा खूप शौक होता मला. कुठे गेली ना तर साडीच घालून जायची, मला खूप आवडत होतं साडी घालायला. तर तेव्हाच ब्लाऊज शिवलेले आहे, लग्नाच्या आधीच शिवलेले आहेत हे ब्लाऊज.
मग आता काऊन नाही घालत तर? आता बी घालत जा ना, किती चांगले आहेत ब्लाऊज. नीरा चांगले चांगले ब्लाऊज ठेवून देता.
बाप्पा रे, काही पण बोलतं का आनंदी? ब्लाऊज पाय ना पहिले. हां यायले बाया नाही आहे ना, सीवलेस ब्लाऊज आहेत.
हाय तर काय झालं, तुमच्या अंगावर तर चांगले दिसतात, तुम्ही ना घालायला पाहिजे.
बापरे, आता काय म्हणेन? आपली सासूबाई घालू देईन का सीवलेस ब्लाऊज? ड्रेस असतं घालायला नाही म्हणते, सीवलेस ब्लाऊज घालू देईन का?
काय होते ताई, हां आजकाल सर्व चालते, सर्व चालते आजकाल.
दुसऱ्या इकडे चालत असन, आपल्या घरात नाही चालत ना. आनंदी, तू काऊन नाही घातले मग आजपर्यंत सीवलेस ब्लाऊज? तू काऊन नाही घातले?
अरे ताई मी ना पहिल्यापासून नाही घातले सीवलेस ब्लाऊज, नाही घातले सीवलेस ड्रेस नाही घातले, म्हणून मला आदत नाही आहे. पण तुम्हाला आदत आहे ना, तुम्ही घालत होत्या ना पहिले.
मी तर पहिले शॉर्ट ड्रेस पण घालत होती, पण आता घालतो का? लग्न झालं आता, जशी सासू म्हणेन तसं वागावं लागेल ना.
पण खराबी काय याच्यात नाही? हां तुम्हाला आदत आहे, तुम्ही घालू शकता ना.
पण नाही नाही बापा, आता नाही म्हणते. आत्यानं जर मला पाहिलं आणि ते सीवलेस ब्लाऊज घालून याचे गळे पाय ना किती डीप आहे, गळे पाय किती डीप आहे, आता नाही घालू देईन.
काय ताई, तुमच्या अंगावर चांगलं दिसते ना, घाला ना प्लीज प्लीज घाला ना.
नाही हो माय बाई, आता कल्ला करून.
आता कल्ला करेन म्हणजे आता घरात राहीन तेव्हा कल्ला करेन ना.
विशाखा ताई तुम्ही पण आता घरात राहीन म्हणजे आता घरात नाही आहे का?
नाही नाही, आता सात्या गेली बाहेर. ते चंद्रिकाबाई नाही का, चंद्रिकाबाई आली होती आत्याला बोलवाले, तर आत्या आताच गेली सध्याच.
आता बाहेर गेली म्हणजे का आता येणार नाही का? येणारच ना आता. मग असं बापा सीवलेस ब्लाऊज घालून पाहिलं तर मग त्यालाच बोलन.
ताई तुम्हाला आत्याची आदत नाही माहीत का? एक बार आता गेली तर 3-4 घंटे काही येत नाही घरी. तुम्ही घालून पहा ना, हां घालून पहा सीवलेस ब्लाऊज, आणि मग आता येईन तेव्हा काढून ठेवसा. आता येईपर्यंत तर घालून पहा. हो हो मोहिनी, हां घाल ना, आम्हाला पाहायचं आहे कशी दिसतं तू तर सीवलेस ब्लाऊजमध्ये, घाल ना.
नाही नाही बापा, मला भेव लागते आत्याचा.
का हो ताई, घाला ना.
तुम्ही दोघी पण घाला, मग मी घालीन.
नाही हो माय बाई, कधी घातले नाही. मी तर इथे लंब्या बायाचे ब्लाऊज घालतो बापा, मी तर छोट्या बायाचे बी नाही घालत. हां मला आकूड बाया बी नाही आवडत, मी तर लंब्या बायाचे घालतो. नाही नाही, मग अंगावर चांगलं बी नाही दिसन आणि मी घालत नसतो ना कधी, कधी घालेल नाही आहे ना. हो ताई, मी बी कधी घालेल नाही आहे बाप्पा.
घालेल नाही आहे तर घालून पाय.
हो हो आनंदी, घालून पाय, तुझ्या अंगावर पण चांगलं दिसन. विशाखा ताई तुम्ही घालसान का? तुम्ही घालसान तर मग मी बी घालून पाहतो. काही बोलू राहिली का हो माय बाई, मी कधी घालेल नाही काही नाही, मग अंगावर नाही दिसत बाई चांगलं. मी नाही घालत, राहू द्या मग, मी बी नाही घालत.
मी नाही घालणार मग.
काय माय बाई, हं चल मग मी घालून पाहतो.
पण ताई आता यायला टाईम लागेल ना?
टाईम म्हणजे लय टाईम लागन. आता एक बार गेली की 3-4 घंटे काही येत नाही, तोपर्यंत आपण सीवलेस ब्लाऊज घालून बी पाहू शकतो.
बरं ठीक आहे,
पण मग अंगावर चांगलं वाटेन का हो? कधी घालेल नाही बाई मी ना.
चांगलं वाटते. मी तर हमेशा घालत होती, हां आता नाही घालत, लग्न झालं तेव्हापासून असे ठेवल्याचे ठेवल्याचाच निरा.
ताई मी बी कधी सीवलेस ब्लाऊज नाही, सीवलेस ड्रेस नाही, कधीच घालून नाही पाहिजे, म्हणून मला बी घालून पाहायचा एक बार. मी बी नाही घालेल ना माय, हां मला तर लाजच वाटते.
कायची लाज, कोण आहे घरात नाही, आपण तिघीच तर.
बरं ठीक आहे माय बाई. मोहिनी ताई किती सुंदर दिसू राहिल्या तुम्ही, खूपच सुंदर दिसू राहिल्या खरं, अशा मॉडेलसारख्याच दिसू राहिल्या.
आनंदी तू पण किती सुंदर दिसू राहिली ते पाय. हां तू कोणत्या हिरोईनपेक्षा कमी नाही दिसू राहिली.
पण तुम्ही काही म्हणा, साऱ्यात सुंदर तर विशाखाताई दिसू राहिल्या नाही का? <laughs> जाओ माय बाई, तुम्ही दोघी काही म्हणता, तुमच्या दोघीवर चांगलं दिसू राहिलं बाई, पण माझ्या अंगावर चांगलं नाही दिसू राहिलं. का हो माय बाई, कोणी आलं गेलं तर काय म्हणेन, म्हणेन की बाप्पा मॉडेलसारखेच कपडे घातले येईना.
कोणी कायले काही म्हणेन आपल्याला?
पण तरी बी
जाऊ द्या तिकडे, लोकांचा काही विचार नाही करायला पुरत. पाहिलं तर काय म्हणा काय म्हणा.
हो ते बी आहे म्हणा, जेवढं भेव भेव राहिलं ना लोक तेवढे भेवतात म्हटलं, तेवढं भेवतात. पण माय बाई आज घातलं, नेहमी नेहमी घालायला नाही पुरत बाप्पा. आता पाहिलं गेलं तर.
आता तुम्हीच तर म्हणत होत्या की आता येत नाही 3-4 घंटे.
हो ते तर आहे म्हणा, पण तरी बी भेव लागते ना बाई, कोणी दुसरंच आलं तर.
तसंही कोण येते आपल्या इथं? आत्याच्या धाकान कोण येते? कोण नाही येत आपल्या इथं, कोणीच नाही येत.
हो माय बाई, आत्याच्या धाकानं कोणी नाही येत आपल्या इथं. आता गावात नाही कोणासमोर चांगली आहे की आपल्या इथं येईन कोणी.
आणि ज्या आत्याच्या मैत्रिणी आहे त्याला तर आत्या भेटायला पहिलेच गेलेली आहे. कोण येते आता आपल्या घरी? कोण नाही येत.
हो ते तर आहे म्हणा, पण कधी घालेलं नाही ना माय असं सीवलेस ब्लाऊज, तसं कसं लाजच वाटू राहिली.
काय ताई, तुम्ही पहिल्यांदा घालत आहे ना म्हणून तुम्हाला तसं वाटत आहे. पहिले तर मी तर हमेशा असेच कपडे घालो सिवलेसवाले.
हो बाई, तिकडे चालून जाते. ते मुंबई आहे, मोठं शहर आहे, तिथं सारे लोक असेच कपडे घालतात. हां, आपलं गाव छोटं आहे ना माय बाई, इथं नाही चालत, इथं थोडं घालते कोणी सीवलेस ब्लाऊज नसन तसं.
आपण का नेहमी नेहमी घालतो ना, आपण का घालून कुठं चाललो, घरातल्या घरात घालून पाहू राहिलो असंच.
हो ते बी आहे म्हणा. आपण कुठं का बाहेर घुम्या फिरायला चाललो, घरातल्या घरातच घालत आहो. मग नाही तर काय माय, घरातल्या घरातच घालत आहो. आता याच्या पहिले काढून ठेवून देऊ. मी काय म्हणतो मोहिनी, आनंदी, मग एक फोटो काढावं. फोटो काढा बरं एक.
हो ताई, फोटो काढू ना आपण तिघी मिळून फोटो काढू. आनंदी, मोबाईल आणला का तुझा?
माझा मोबाईल का रूममध्येच आहे माय, थांबा आणतो. काय माय बाई, चला चला करू राहिली ती चंद्रकला तू. चला म्हणे मीटिंग आहे म्हणे, मीटिंग आहे म्हणे. त्या बाया येईन तर अध्यक्षाच्या बिनाच मीटिंग खतम केली. मी अध्यक्ष म्हणते त्या मीटिंगची. आणि कायची अध्यक्ष आणि गिध्यक्ष माय बाई, अध्यक्ष बिनाच मीटिंग खतम होत असते का?
मोठ्या अज्जत बाई आहे बाई त्या. हां, कोणाचं ऐकतात का त्या? पण काय करता, आपल्या भजन मंडळीत कोणी यायला तयार बी नाही ना. त्या बाया मोठ्या मुश्किलीवर तयार झाल्या. मग कसं काही म्हणता नाही येत ना त्याईले.
हो ना बा, तेच तर गोष्ट आहे.
चला मग, हां मी जातो मग घरी.
माय बाई घरी काय जातं, ये ना घरात नाही ना. हं, चहा घे पिऊ चली.
नाही ना, जातो ना, उशीर झाला घरी झाले.
कायचा उशीर हो, चल ना दोन घोट चहा पे मग जाय.
बरं बापा, आता तुम्ही एवढ्या म्हणून राहिला तर चलाच.
चल मग चल.
जाय आनंदी, तुझा मोबाईल घेऊन ये, आपण फोटो काढू.
हो ताई, चल माय बाई ये अंदर, चहा मांडायला लावतो मग सुनीले.
माय बाई हो,
आता माय बाई हो, काय घातलं बाई ना सोंगाचं ढोंगे, असे कसे ब्लाऊज घातले माय, बायच नाही ब्लाऊज आले ते.
माय बाई वच्छला बाई, काय आहे रे बापा हे, कशा आहे माय तुमच्या सुना? तुम्ही तर म्हणत होत्या मा सुना लय संस्कारी आहे म्हणे. हे काय बापा, कुठे गेले याचे संस्कार?
मोहिनी, विशाखा, आनंदी. माय बाई ताई, तुम्हाला असा भास आला का आत्या आल्यासारखा? हो माय बाई, मला असं वाटत आहे जसं काही आत्याच आली का काय.
आनंदी, विशाखाताई, भास नाही उराला तुम्हाला? खरोखर मध्ये आत्या आली, आपल्या सासूबाई आल्या, सासूबाई.
मोहिनी ताई काही नका बोलू, अशी मजाक करणं मला आवडत नाही बरं, अशी मजाक नाही आवडत मला. हो मोहिनी, अशी मजाक नको करू माय बाई.
हो ताई, मी मजाक नाही करू राहिली, खरं पा मागं पा, आत्या आली.
विशाखा, आता माय बाई गेलो कामातून, कामातून गेलो, हे तर खरंच आत्या आहे. आता कसं ताई? विशाखा, मोहिनी, आनंदी.
माय माय माय, कशा सुना आहे हो माय बाई. हां पानं कसे कपडे घातले. हे वच्छलाबाई तर मोठी म्हणते मा सुना अशा मा सुना तशा. ह्या अशा सुना आहेत का वच्छलाबाईच्या?
आत्या तुम्ही? हो मी. हां आत्या, तुम्ही तर 3-4 घंट्याने येणार होता ना, तुम्ही तर गेल्या होता तुमच्या मैत्रिणीला भेटायला. मी घराच्या बाहेर गेले, तुम्ही असे कपडे घालता घरात नाही आहे ना? नाही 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 आत्या, हे तर आम्ही तर असेच घालून पाहिले. ते ताईजवळ सीवलेस ब्लाऊज होते, म्हटलं चला घालून पहा थोडंसं, तर घालून पाहिले फक्त बापा. कधी घालत नसतो आत्या आम्ही, कधीच नसतो घालत, आज पहिल्यांदाच घालून पाहिले. का हो तुम्हाला लाज शरम काही आहे नाही का? हां
माय बाई वच्छलाबाई कशा सुना आहे हो माय तुमच्या. हां पानं माय बाई, गावात मी एक सून असे कपडे घालत नाही म्हटलं, एकाची सून नाही घालत. तुम्ही तर मोठ्या म्हणत होत्या मा सुना अशा मा सुना तशा, अशा सुना तुमच्या.
काय करू माया, मध्ये माहीत नव्हतं ना ह्या अशा आहेत म्हणून. मोहिनी काय हं तुला म्हटलं होतं ना अशा बायावाले ब्लाऊज घालायचे नाही म्हणून, म्हटलं होतं का नाही?
हो आत्या हो.
आता याच्यात मोहिनीताईची काही गलती नाही आहे, मीनच म्हटलं होतं मोहिनीताईले घालून पाहू म्हणून.
का हो विशाखा, तू कधीपासून असे ब्लाऊज घालायला लागली? हां, तू कधीपासून घालायला लागली? हां, सीवलेस ब्लाउज कधीपासून घालायला लागली तू?
आता उषा ताईची काही गलती नाही, मीनच म्हटलं होतं ताईले.
हां, तूनच म्हटलं होतं, पण इले अक्कल नाही आहे का? अक्कल नाही आहे का इले स्वतःची काही? हां, स्वतः दिमाग नाही आहे का? तू नाही या दोघीले समजून सांगायला पाहिजे का तू बी असेच कपडे घालायला पाहिजे? आत्या काय आत्या आत्या करू राहिली आता इथं?
काय झालं हो वच्छलाबाई? हां, तुमचा गेटपर्यंत आवाज येऊ राहिला बापा ऐकू, काय झालं?
काय आता शांताबाई बी आली, शांताबाईला माहीत पडलं आता.
काय झालं हो माय बाई, एवढा आवाज करू राहिला जसं काय भांडण उडालं घरात. अरे वा मोहिनी, आनंदी, विशाखा मस्त दिसू राहिल्या हो तुम्ही. हां, साड्या मस्त वाटू राहिल्या तुमच्या अंगावर. हा बापा मस्त डिझाईनदार ब्लाऊज आहे. हां, मस्त दिसू राहिल्या हो.
कायचं शांताबाई, कायच्या मस्त दिसू राहिल्या पाना, मग ते अस्तिनात आहेच नाही ब्लाऊजले पाना.
काय आहे त्याच्यात नाही, चांगलं तर दिसू राहिल्या. काय झालं, मला तर काही खराबी नाही वाटू राहिली.
काही लाजशरम आहे का नाही यायले? हां, काही लाजशरम नाही आहे का? पाना कसे ब्लाऊज घातले, कोणी येईन तर काय म्हणेन? हां, काय म्हणेन? गावात काय इज्जत राहून जाईल नाही? हां, काय इज्जत राहून जाईल? पाना कसे ब्लाऊज घातले जाईन पाना.
काय चांगलेच नाही, काय झालं ब्लाऊज आईले, चांगलेच ब्लाऊज आहे. वच्छलाबाई एक गोष्ट सांगू का तुम्हाला, माणसाच्या नजरियामध्ये असते. हां, माणसाला कसं पाहायचं आहे आणि कसं नाही, सर्व खेळ माणसाच्या नजरियात आहे म्हटलं. जर ब्लाऊजात तुम्हाला काही खराबी पाहायची असेल तर खराबी दिसेल, आणि जर काही खराबी पाहायची नसेल तर काही खराबी नाही दिसेल. सर्व खेळ म्हटलं माणसाच्या नजरियाचा आहे, माणसाचा नजरिया बदलायला पाहिजे, बाकी काही नाही. आता जमाना किती बदलला म्हटलं, किती बदलला जमाना. कशा बी का त्या का गावात घुमू राहिला अशा ब्लाऊज घालून, घरातल्या घरातच आहेत बिचारा, घालू द्या ना, त्याची इच्छा आहे. घातलं तर काय झालं एखाद्या वेळेस, घातलं तर घातलं, काय आहे त्याच्यात नाही. तुमचा नजरिया बदला तुम्ही, तुम्हाला सर्व चांगलं दिसेल. जर तुमचा नजरिया तुम्ही नाही बदलवसान तर तुम्हाला काहीच नाही दिसेल, हर एक याच्यात तुम्हाला खराबी दिसेल. आणि घातलं तर काय झालं त्याच्यात नाही, हां त्याची बी इच्छा आहे, इच्छा झाली त्याची, घातलं त्याईना, आणि झाली त्याची इच्छा, घातलं त्याईना.
आत्या माफ करून द्या आम्हाला. हां, आम्ही ना घरातल्या घरात घातले, बाहेर थोडं ना घातले आम्ही ना, बाहेर नसतो घालत ना. हां, आजच घातले, आता तुम्हाला पसंत नाही त्याच्यासमोर नाही घालीन. बरं माई बाई, घरातल्या घरात घातले तर ठीक आहे, पण बाहेर कधी घालून नका असं नसं, मला आवडत नाही बरं. मला नाही आवडत. बरं ठीक आहे आत्या, आम्ही बाहेर घालून नाही जाऊ कधी, घरातल्या घरातच घातले, आजच घातले. बरं ठीक आहे, घाला मग आता दुसऱ्या साड्या. हां जा. हो ठीक आहे आत्या, ठीक आहे.
ऐकत जावा आपल्या सासूचं, तुमची सासू जशी म्हणते तसं करा, जा आता. बरंच झालं बाप्पा शांता काकू आली. हो शांता काकू ठीक आहे ठीक आहे, हो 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 आता हो
जा मग आता, काही तर उभ्याच राहसान का काय? हो हो आत्या हो. मोहिनी, आनंदी, चला लवकर, चला चला इथून लवकर.
हो ताई हो.
हपा चंद्रकला, हे मा घरातली गोष्ट जर तुला बाहेर सांगितली तर मापेक्षा खतरनाक कोण राहणार नाही बरं. हां, बाहेर कोणाला माहीत नाही पडलं पाहिजे.
आता नाही बी वच्छला ताई, मी कोणाला सांगेन नाही बाई, मी नाही सांगत कोणाला. शांताबाईलाच पाय, शांताबाई सांगेन नाही तर.
माहीत आहे मला, शांताबाई नाही सांगत पण. हां, शांताबाई नाही सांगत, इकडली गोष्ट तिकडे नाही करत ते. तूच आहे इकडली गोष्ट तिकडे करणारी, आणि त्या इले सोबत राहिले बिलकुल माहीत नाही पडलं पाहिजे. तिला जर माहीत पडलं तर मापेक्षा बुरी कोणी राहणार नाही. हां, मा घरातली गोष्ट बाहेर नाही गेली पाहिजे.
असं केलंच काय तासू नाही ना, हां की घरातली गोष्ट बाहेर नाही गेली पाहिजे म्हणून राहिली तू, काही खराब केलं का नाही ना? हां काही नाही केलं, चांगलेच कपडे आहे, काय त्याच्यात नाही एवढं घाबरायला लागते बाप्पा.
सांगितलं तर सांगितलं, काय त्याच्यात नाही. जमाना एवढा बदलू राहिला, जमान्याच्या हिशोबानं आपण बी थोडंसं बदलायला पाहिजे.
हो, हे बी बरोबर आहे शांताबाई तुया.
मग नाही तर काय माय.
पण तरी बी चंद्रकला, कोणाला सांगू नको हां.
बरं वच्छलाबाई, ठीक आहे माय बाई. काय करावं बाई या वच्छलाचं काही समजत नाही मला. या वच्छलाचं तर काही करू नाही शकत बाप्पा. पण तुम्ही हां व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून द्या, शेअर करून द्या, एक चांगलीशी कमेंट करून द्या आणि चॅनलला सबस्क्राईब करून द्या. चला भेटू मग उद्या नवीन टॉपिकसोबत. तोपर्यंत नमस्कार.